समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. गांधी पीस फाउंडेशन नेपाळ व कर्तव्यदक्ष फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सहावा ग्लोबल ऑनररी डॉक्टरेट पदवीदान व पुरस्कार वितरण समारंभ शनिवार दिनांक 20 एप्रिल 2024 रोजी गदी माडगुळकर सभागृह, पिंपरी चिंचवड, पुणे येथे संपन्न झाला. यावेळी डॉक्टर एल. बी. राणा, संस्थापक अध्यक्ष GPFN, Padmashri Girish Prabhune, Pune, Padmashri Vijaykumar Shah, Sangli, doctor Asha Patil, राष्ट्रीय अध्यक्ष, ग्राहक रक्षक समिती, ॲडव्होकेट डॉक्टर मंगेश नेने, अध्यक्ष, pen education society pen, doctor Mahendra Deshpande, राष्ट्रीय अध्यक्ष, बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघ, डॉक्टर सुनील सिंह पूरणसिंह परदेशी, भारत प्रभारी, गांधी पीस फाउंडेशन नेपाळ आदी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमात विविध क्षेत्रात विशेष कामगिरी केलेल्या कर्तृत्ववान व्यक्तींना ऑनररी डॉक्टरेट या पदवीने सन्मानित करण्यात आले, अशी माहिती गांधी पीस फाउंडेशनचे भारत प्रभारी डॉक्टर सुनील सिंह परदेशी यांनी दिली असून त्यांनी पत्रकार परिषदेत ऑनररी डॉक्टरेट प्राप्त केलेल्या मान्यवरांची नावे जाहीर केली. त्या सर्वांना या कार्यक्रमात सन्मानित करण्यात आले. तुरची, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथील अनिकेत पाटील सर यांनी 8 फेब्रुवारी 2018 साली शिक्षण क्षेत्रात पाऊल ठेवत एका छोट्याशा CNC training सेंटरपासून सुरुवात केली. नंतर 2019 साली मोबाईल दुरुस्ती, इलेक्ट्रिशियन इत्यादी कोर्सेस इन्स्टिट्यूटमध्ये चालू केले. नंतर 2022 साली नर्सिंग अँड पॅरामेडिकल कोर्सेस चालू करून ग्रामीण भागातील मुलामुलींना इन्स्टिट्यूटमार्फत रोजगार आणि स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्यास सुरुवात केली. अल्पावधीत हजारो मुलामुलींना संस्थेमार्फत रोजगार उपलब्ध करून दिले आहेत. 2023 साली तुरचीसारख्या एका खेडेगावात संकल्प इंग्लिश मीडियम स्कूलची स्थापना करून गोरगरीब आणि ग्रामीण भागातील मुलांना उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी एक मोठा प्लॅटफॉर्म खेडेगावात सुरू करून दिला. अत्यंत माफक फीमध्ये ग्रामीण भागातील देखील मुले शहरी भागातील मुलांसोबत डॉक्टर, इंजिनियर बनू शकतील यासाठी ग्रामीण भागात इंग्लिश मीडियम स्कूलची स्थापना केली. त्याचबरोबर 2024 साली संकल्प करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, पोलीस भरती, सैन्य भरतीसाठी मुलांना एक भव्य अशी अकॅडमी चालू केली आहे. या कार्याची दखल घेऊन डॉक्टर अनिकेत युवराज पाटील सर यांना गांधी पीस फाउंडेशन नेपाळच्या वतीने दिनांक 20 एप्रिल 2024 रोजी ऑनररी डॉक्टरेट पदवी प्रदान करण्यात आली. यावेळी डॉक्टर एल. बी. राणा, संस्थापक अध्यक्ष GPFN, Padmashri Girish Prabhune, Pune, Padmashri Vijaykumar Shah, Sangli, doctor Asha Patil, राष्ट्रीय अध्यक्ष, ग्राहक रक्षक समिती आदी मान्यवर उपस्थित होते.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.